नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फणसची भाजी. ही भाजी शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसात बनवली जाते. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्या लोकांसाठी फणसची भाजी खूप छान पर्याय आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे अर्धा किलो फणस छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. सर्वात अगोदर आपण फणस फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल टाकले आहे. त्यामध्ये आपल्याला फणस घालून घ्यायचे आहे. फणस छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला फणस फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपले फणस इथे छान फ्राय झालेले आहे. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपले फणस छान फ्राय झालेले आहे. आपण फणसच्या भाजीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे लसण, आलं आणि कोथिंबीर घेतली आहे आणि थोडासा खोबरा किस आणि कांदा आणि काही खडे मसाले. सर्वात अगोदर आपण कांदा भाजून घेऊ. आता कांदा छान भाजलेला आहे. आपण यामध्ये खोबरा किस घालून घेऊ आणि यामध्ये आपण खडे मसाले पण घालून घेऊ. बडी विलायची, छोटी विलायची, चक्रीफूल, मिरे, लवंग, जायपत्री आणि थोडं जायफळ. आता सर्व साहित्य छान भाजलेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्वात अगोदर आपण आलं, लसण आणि कोथिंबीरचा पेस्ट तयार करून घेऊ. आता आपण यातच कांदा, खोबरं आणि खडे मसाल्याचा पेस्ट तयार करून घेऊ. आता आपला पेस्ट तयार झालेला आहे. आपण फणसची भाजी बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेणार आहे. आता तेल छान गरम झाले आहे. आपण यामध्ये तमालपत्री आणि दालचिनी घालून घेऊ आणि यामध्येच कांदा. आता कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आपण यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ आणि छान परतून घेऊ. आता आपण यामध्ये कोथिंबीर, लसण आणि आल्याचा पेस्ट घालून घेऊ 2 चम्मच आणि छान परतून घेऊ. आता आपला मसाला इथे छान पकलेला आहे. आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊ.
हळद अर्धा चम्मच, काश्मीरी लाल तिखट अर्धा चम्मच, काळा मसाला अर्धा चम्मच, धनिया पावडर अर्धा चम्मच आणि गरम मसाला अर्धा चम्मच. छान हलवून घ्यायचे आहे. आणि मीठ आणि यातच आपल्याला टमाटर घालून घ्यायचे आहे. छान हलवून घ्यायचे आहे. यातच आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि छान हलवून घेऊ. आता आपला मसाला इथे छान पकलेला आहे. आपण यामध्ये फणस घालून घेऊ. छान हलवून घ्यायचे आहे. आता आपली भाजी मस्त छान इथे तयार झालेली आहे. आपण यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेऊ. छान हलवून घ्यायचे आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कमी जास्त ग्रेव्ही. आता आपली भाजी इथे छान शिजलेली आहे. आपण यावर कोथिंबीर घालून घेऊ आणि थोडासा गरम मसाला आणि छान हलवून घेऊ.
3.
मस्त आपली फणसची भाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन.